नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला यात्रानिमित्त भरलेल्या खिलार खोंडांच्या, खिलार बैलांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खोंडांच्या बैलांच्या किमती, याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. तसेच जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेज किंवा इंस्टाग्राम पेजला पाहत असाल तर नक्की फॉलो करा. काय सांगितले वासराची किंमत?
30,000.
30,000 रुपये. किती वय आहे वासराची या?
8-9 महिने आहेत.
8-9 महिने. या वासरा काय सांगताय?
50,000.
50,000. किती?
45,000.
45. किती वय आहे वासराचं?
वय 6 महिना.
6 महिने वयाचं आहे. बरं, या वासराला काय सांगताय?
60,000.
60,000. याचं वय किती आहे?
वर्ष आसपास आहे.
एक वर्षाच्या आसपास आहे.
ते पण तेच आहे.
बरं, हे आपलं आहे का?
नाही, ह्यातलं आमच्यातलंच आहे.
तो तुमचं आहे. त्याचं काय सांगताय?
त्याचं 50,000.
50,000 रुपये. त्याचं वय किती आहे?
त्याचं वय पण 11 महिने आहेत, एक वर्ष.
बरं, याचं काय सांगताय?
त्याचं 35,000.
35,000 रुपये. याचं वय किती आहे?
त्याचं वय एक वर्ष आहे.
एक वर्ष वय आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मारुती सिद्धराम हिप्परकर.
गाव?
गाव Dujarpur.
Dujarpur. Mobile number?
Mobile number 8530323439.
बरं, तुम्ही आता कोणकोणत्या यात्रेमध्ये जाता किंवा नेहमीचा बाजार कोणता करता?
नेहमी बाजार सांगोला.
सांगोला बाजार प्रत्येक रविवारी असता. काय म्हणते खोंडाची किंमत?
55,000.
55. दादाला सॉरी, किती वयाचं आहे?
7 महिन्याचा आहे.
7 महिने वयाचं आहे. बरं, या वासराचं
ह्या वासराचं का नाही 25,000.
सांगितलं?
किंमत त्याचे 35,000.
हां, 35,000 रुपये.
हां,
बरं, या खोंडाचं?
त्याचं का नाही 30,000.
30,000 रुपये.
हां,
बरं, समोरचं?
समोरच्याचं 45.
45.
मारते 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 मारते.
ते आपलेच आहेत का?
हां,
याचं काय सांगितलं अलीकडच्याचं?
एकाच एकाच जोड आहे ती.
हां, जोड आहे. बरं, जोडीचं काय म्हणताय?
1 लाख रुपये.
जोडी 1 लाख रुपये.
हां,
बरं, त्याची मागणी कुठं पण झालेली आहे काय?
मागणी झाली की 55,000.
बरं, शेवट सोडायचं काय होईल मग?
70,000.
70,000.
हां,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोहन बबन झाडबुके. Mobile number 8007933266.
गाव?
वाणी चिंचाळ.
वाणी चिंचाळ, सांगोला.
काय सांगितले वळूची किंमत?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये. दाताला कसा आहे?
साईजला.
सैदाते आहे. बरं, जेवढी किंमत याचं वैशिष्ट्य काय?
वशीत बैल चांगला आहे.
बरं, जी होणारी पायदास कशी आहे वळूची?
मग फायदा चांगला.
चांगली आहे. बरं, मागणी कुठपर्यंत झालेली याला?
मागणी झाली 1.5 1.75 पर्यंत.
1.75 लाखापर्यंत झाली. मग शेवट सोडायचं काय?
दोन पत्र सोडा.
2 लाखापर्यंत सोडायचा. ही पलीकडे याचीच पायदास आहे का? बघा मित्रांनो, हा समोरचा जो वळू बघितला आपण त्याच वळूची ही पायदास आहे. काय सांगितली किंमत वासराची किंमत?
90,000.
90,000. किती वयाचा आहे?
वरच होत आले.
एक वर्ष वयाचा आहे. बरं, त्याची शेवट द्यायची
70पर्यंत.
70 पण द्यायची. ती पायदास याचीच आहे का?
ठीक.
बरं, या कोणाचं का सांगताय?
30.
30,000 रुपये. याचं वय किती आहे?
या 9 महिने.
बरं, पाठीमागं आपलंच आहे का?
नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रमेश बापू पाटील, आलेगाव.
Mobile number.
9096599762.
काय सांगितलं जोडीचं?
जोडीच आहे. जोडी सांगतो 3 लाख.
3 लाख रुपये. मागणी कुठपर्यंत झालेली आहे काय?
मागते ते काय 2 लाखाला, 2.25 लाखाला,
बरं, मग शेवट सोडायचं कुठपर्यंत?
अडीचपर्यंत.
बरं, हा पांढरा बैल दादा हाताला कसा आहे आणि काळा
दुसरा काळा चौसा.
चौसा आहे? किती म्हणताय या खोंडाची किंमत?
ते कोंडाचे 35,000.
35,000. किती वयाचा खोंड आहे?
ते 9 महिन्याचे आहे.
9 महिने वयाचा आहे. बरं, या खोंडाचं काय सांगताय?
कोंडाचे 45,000.
45. याचं वय?
होय, 8 महिने आहे.
8 महिने. बरं, या वासराची?
हिचे 22,000.
22,000 रुपये. याचं वय किती आहे?
हिचे वय असेल ना 9 महिने.
बरं, समोर वासराची काय सांगितली?
हिचे 70,000 सांगते.
70,000 रुपये.
हो.
बरं, याचं वय किती आहे?
हिचे एक 9 महिन्यापर्यंत आहे.
9 महिन्यापर्यंत आहे. बरं, याची किंमत जास्त एवढी का?
ते जरा ओळख होयासारखं आहे.
बरं, जातीवंत आहे.
हो, जाते म्हणते वासरू.
बरं, या वासराची काय सांगितली?
ती दिलंय वासरू.
विकलेलं आहे. कितीला विकलं?
52,000 दिले.
52,000 विकलेलं आहे.
हो.
बरं, समोरचं?
ते सध्यासाठी दिलं. समोरच्या वासरूला 1 लाख रुपये सांगतो.
1 लाख रुपये.
हो.
बरं, हा पण पुढं वजन वळू होण्यासारखा आहे.
होय, ओळख होणार सर.
बरं, किती वयाचा आहे आता?
ते 11 महिन्याचे.
11 महिने वयाचा आहे.
हो.
किती म्हणताय खोंडाची किंमत?
खोंडाचे 80 सांगतोय.
बरं, दाताला कसा आहे?
आदत आहे, 12 महिन्याचा तर आहे.
आदत आहे.
हो.
बरं, याचा वापर कुठं करू शकतो आपण?
तर वापर काय आपल्याकडं नाहीच काय, त्यामुळं वापर घरीच करू शकतो या.
शेती कामाला वापरू शकतो याचा, वळू वगैरे होण्यासारखा नाही.
हो. हां.
बरं, या वासराला का सांगताय?
हा.
याचं?
त्याचं पण त्याच रेंजमध्ये सांगतो.
बरं, 70 ते 80 हजार रुपये.
हां.
किती म्हणतोय वासराची किंमत?
वडील तिकडे गेलं.
किंमत काय सांगतोय पण? किंमत माहीत नाही तुला. काय म्हणता आपल्या खोंडाची किंमत?
हे जे आपण 30 सांगतो.
30,000 रुपये.
हां,
किती वयाचं आहे?
म्हणजे असं आपण घेतलं घरगुती
बरं, घेऊन आता विकायसाठी आणलेलं आहे.
ते काय आणलेलं.
ठीक आहे. पलीकडे वासराचं काय सांगताय?
त्याचं 35 सांगतोय आपण.
35,000 रुपये. बरं, शेवट सोडायचा कुठपर्यंत?
शेवट 25-26 पर्यंत.
25पर्यंत. आणि हा शेवट सोडायचा?
हा 22-23.
तेवढं दोन आणले आहेत का?
हो, दोन.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लखन वाघमोडे, मोबाईल नंबर 8793807844.
गाव?
भोसे.
भोसे, चिंचोली भोसे का नुसतं भोसे?
नंदेश्वर भोसे.
नंदेश्वर भोसे, मंगळवेढा.
हा.
किती म्हणताय खोंडाची किंमत? 50,000 रुपये. आजच आहे अजून. या खोंडाची काय सांगताय?
त्याचं सांगतोय 50.
त्याचे 50,000 रुपये. आणि पलीकडे आहे तो 60,000 रुपये. तुमच्याकडे मोबाईल नंबर आहे का?
नाही की मोबाईल आम्हाला.
मोबाईल नाही तुमच्याकडं. काय म्हणता वासराची किंमत?
45,000.
45. किती वयाचं वासूर आहे?
6-9 महिन्याचा.
9 महिने वयाचं आहे. बरं, मागणी कुठं पण झालेली आहे काय?
आता आलोय आम्ही.
बरं, आज आला आहे. बरं, हा दाताला कसा आहे?
तासभर झालं. ही सायदा ते.
साधा ते आहे. ह्याची काय सांगितली किंमत?
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. बरं, शेवट सोडायचा कुठपर्यंत काय?
सोडायला जाई लाखापर्यंत.
1 लाखापर्यंत सोडायचा. बरं, दोन आणलेत का?
हा.
पाठीमागचे आपलेच आहेत का?
नाही, 2.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
द्या. भारत नाना कोकरे, गेरडी.
मोबाईल?
9623663860.
बरं, या बैलाचा वापर तुम्ही कुठे केलेला आहे?
वापर चालू आहे गयावर.
सध्या वळ म्हणून तुम्ही वापरताय.
हां.
ह्याची होणारी पायदास कशी आहे काय?
चांगले.
चांगली पायदास होती.
हां.